तर मित्रांनो तुम्ही तर वांगा बघू शकता, वांगाचं साईज बघू शकता तुम्ही कसलं मोठं आहे. दादा यो कितीला दिला?
साठ रुपये किलो.
साठ रुपये किलो. तर कसली साईज आहे मित्रांनो बघू शकता. किती वर्ष झाले तुम्हाला तुम्ही इथं, म्हणजे तुमचा घरापासून धंदा आहे का तुम्ही स्वतः?
मला तीस वर्ष धंद्याला. घरापासून घरापासून होता, आता ढोरा गाया शेतात घालतात, तर आता बंद केला.
सध्या बंद आहे सध्या. अच्छा, बिग साईजमध्ये आपल्याला भेटतं वीस रुपयाला बारा लिंबू आपल्याला बघायला भेटतंय. ते आपल्याला द्राक्ष बघायला भेटतात, लाल द्राक्ष. तर हे कसे दिले दादा?
द्राक्ष तीन सौ रुपये किलो.
किती?
तीन सौ रुपये किलो.
तीनशे रुपये किलो. ओ भाई साहब, पण असं एकदम ताजा ताजा बघायला भेटतंय, एकदम असं एकदम चांगला माल आणला. दादा दादा तुम्ही कुठून आणता भाज्या?
भाज्या मी वाशीवरून आणतो.
वाशीवरनं. म्हणजे तुम्ही डायरेक्ट बल्कमध्ये भाज्या आणता मस्त एकदम फ्रेश, म्हणजे रोजच्या ताज्या ताज्या भाज्या.
हा, दररोज.
तर मित्रांनो तो बघू शकता तुम्ही पण इथं घ्यायला येऊ शकता. आता दादाचा स्टॉल बघू शकता, इकडेच असतो. तर कसं काय मित्रांनो, I hope तुम्ही सगळे मजेत असाल, मजेत असलाच पाहिजे, कारण की तुम्ही आपला ब्लॉग बघता ज्याचं नाव आहे NityaRang. तर मित्रांनो आज आपण मस्तपैकी आलेलो पनवेलमध्ये, म्हणजेच आपण आलेलो आहोत पनवेल भाजी मार्केटमध्ये, जो फेमस आहे त्याचं नाव आहे Raigad bazar. तर मित्रांनो मी मस्तपैकी तुम्हाला इन्फॉर्मेशन देईल कोणती कोणती भाजी कशी भेटते आपल्याला आणि त्याचा काय प्राईज असेल. आणि म्हणजे मेन म्हणजे आपल्याला आता कसं आता श्रावण महिना चालू आहे, तर ताज्या ताज्या आपल्याला पालेभाज्या वगैरे सगळं काय बघायला भेटेल. तर मित्रांनो ही व्हिडिओ एकदम इन्फॉर्मेटिव्ह असेल तर आताच लाईक करून ठेवा, आता सबस्क्राईब करून ठेवा, तर बघत राहा. तर मित्रांनो आपला हे एंट्रन्स बघू शकता तुम्ही, आणि नंतर आपण इथनं असं एंटर करू आणि आपल्या समोर पूर्ण असा मोठा असा भाजी मार्केट आहे. कशी दिली आपल्याला?
पन्नास रुपये किलो है टमाटर.
पन्नास रुपये किलो टमाटर.
हाँ, फ्लावर चालीस रुपये किलो है.
आणि हे फ्लावर चालीस रुपये किलो.
चालीस
म्हणजे कुछ सस्ता वस्ता नहीं है क्या?
हो जाएगा, दो चार रुपये कम ज़्यादा, कम ज़्यादा हो जाएगा, रीजनेबल भाव बता रहे हैं.
रे, रे, रिजनेबल भाव. अच्छा, और
काबेज तीस रुपये किलो, काबेज तीस रुपये किलो, तीस,
हाँ तीस रुपये तीस रुपये किलो. आणि ये ये कैसे दिया आपने?
साठ रुपये किलो.
साठ रुपये किलो. और ये मटर मटर
वटाना सौ रुपये किलो,
सौ रुपये किलो. कुछ कम नहीं हो सकता है इसका?
दो चार रुपये
होएगा. और वो मिर्ची मिर्ची मिर्ची
साठ रुपये किलो, साठ
ओके ओके.
साठ रुपये किलो.
अरे भेंडी कैसे दिली भेंडी? साठ रुपये किलो. तो आप मतलब ये आपका स्टॉल है वो कितने सालों से आप इधर डाल रहे हो?
बीस साल से.
बीस साल से आप इधर ही हो. मतलब ये आपने खुद ने डाला है क्या किसने, मतलब
पिताजी डाले थे.
अच्छा, मतलब आपके पीछे पिताजी का बिझनेस है क्या? तर मित्रांनो, आपल्याला हे दादांचा म्हणजे असा खूप जुनं शॉप आहे, तो बघू शकता. एकदम अशी फ्रेश भाजी आहे, तुम्ही पण इथं घ्यायला येऊ शकता आणि एकदम असा रिजनेबल भाव आहे आपल्याला भाजीचा आणि एकदम फ्रेश भेटल. तर दादा, आपका नाम क्या है?
पावराज साहू.
अच्छा, ओके. तर दादाने आपल्याला चांगला इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तर आपल्याला तर काकडी कशी दिली ती काकडी?
साठ रुपये किलो आहे.
साठ रुपये किलो. आणि तो आला आपला
आला पन्नासला पाव, एकशे ऐंशीला किलो आहे.
अच्छा, एकशे ऐंशी किलो.
हो हो.
अच्छा, आपल्या आपल्याकडे श्रावण सारखी भाजी नाही का आपल्याकडं?
डिस्काउंट देते ना का काकडीला, श्रावण सारखा फ्लॉवर, मिरची, शिमला.
तर मित्रांनो, तो बघू शकता सगळीकडे असा फ्रेश भाज्या आपल्याला बघू शकता. दादा, आपल्याला गाजर कसं दिला?
साठला किलो.
साठला किलो. आणि आपल्याला हे, काय त्याला बोलतं, बीटरूट कसं दिला आपल्याला?
एक किलो पन्नास.
किती?
पन्नासला किलो आहे.
पन्नासला किलो. आणि आपलं हे मटर मटर कसं दिलं इथं?
शंभर रुपये किलो. शंभर.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्याला एकदा असा फ्रेश मटर इथं बघायला भेटतंय. बघू शकता तुम्ही इथं एकदम असा मी फोडून पण बघितला आणि गाजर पण आपल्याला फ्रेश भेटतंय. आणि दादा, आपल्याला फरसबी कशी दिली?
घेवडा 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 आहे.
हा सॉरी, घेवडा घेवडा कसा दिला? कसा?
ऐंशीला किलो आहे.
ऐंशीला. ओके. तर मित्रांनो मित्रांनो तर बघू शकता. आणि मिरची मिरची कशी दिली?
मिरची पण एक नंबर आहे.
मिरची एक नंबर आहे.
कशी दिली आपल्याला मिरची?
तीसला पाव.
तीसला पाव. तर मित्रांनो, आपल्याला इथं खूप साऱ्या इथं व्हरायटीच्या भाज्या बघायला भेटतात. असं जसं की तुम्हाला बोललेलो, इथं श्रावणच्या म्हणजे भाज्या पण आपल्याला आहेत ज्या आपण सोमवारी खातो ते खूप अशा ताज्या ताज्या भाज्या. तुम्ही पण इथं येऊ शकता. इथे येण्यासाठी पनवेलमध्ये Raigad bazar तुम्ही कोणाला पण विचारू शकता किंवा गुगलमध्ये पण टाकू शकता, तुम्ही इथं येऊ शकता. आणि टायमिंग मी जेमतेम सकाळी पाच वाजता हा ओपन होतो आणि सक सकाळी दहा वाजेपर्यंत उठतो असा माहिती आहे. तर आता मी तुम्हाला प्रॉपर असं इन्फॉर्मेशन देत देत जाईल याच्याबद्दल. तर मावशी, आपल्याला शिरोली कशी किलो दिली आपल्याला?
साठ रुपये किलो.
साठ रुपये किलो. आणि अर्धा किलो कशी आपल्याला?
तीस रुपये.
तीस रुपयाला. आणि आपल्याला काकडी कशी भेटली इथं?
काकडी पन्नास रुपये.
पन्नास रुपये. अच्छा. आणि ही काय आपलं, ही काय काय आहे?
ती पण घोसाली, ती
घोसाली. अच्छा, घोसाली किती कितीला?
का बोलता घोसाली. ती पण पन्नास रुपये किलो.
पन्नास रुपये. आणि आपली कारली कशी दिली? कारली कारले कारले चाळीस रुपयाला का?
काकडी चाळीस.
तर मित्रांनो, इथं ब- बघू शकता आपल्याला इथं अशी आईने आपल्याला खूप सारे आता भाज्या ठेवल्या आहेत. भेंडी आहेत, कारली, श- अं, घोसाली, परत शिरोला आणि काकड्या आहेत. तर आई, तुमचा यो जो आपला आहे तो तुम्ही कधीपासून करता?
आम्ही बरे तीस पस्तीस वर्ष आली.
आ, म्हणजे तुम्ही आधीपासूनच भाज्यांचा हे करता का, तो बिझनेस करता का?
हा.
अच्छा, तर तुम्ही इथेच बसलेला असाल का रोज?
इथं हे दुकान आहे आमचं.
अच्छा, यो पो यो तुमचं दुकान आहे का मोठा? तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपला आईंचा म्हणजे स्टॉल इथं मोठा आहे आणि इथं आई स्वतः इथं बसतात. तर आई, तुमचा पूर्ण असा परिवार आहे तुमच्या याच्यामध्ये?
अच्छा अच्छा अच्छा. दादा, आपल्याला आला कसा दिला इथं?
आला अस्सी रुपये किलो.
अस्सी रुपये किलो. अच्छा, तो ये अभी मैं पहली बार पूछ रहा है, आपको पूछ रहा है, एक शेकट्याच्या शेंगा कशी दिल्या?
साठ रुपये किलो.
साठ रुपये किलो. आणि हे आपल्या जसं मित्रांनो बघू शकता, आपल्याला उपवासाचे आपण एक खातो खूप. तर हे कितने का दिया आपने?
अस्सी रुपये किलो.
अस्सी रुपये किलो क्या? तर मित्रांनो, तो बघू शकता, आपल्याला उपवासाचे खूप सारे इथं खायला भेटत असतं. करवंद आहे हो. तर हे कितने का दिया आपने? सत्तर रुपये किलो. आणि हो का आपला भोपळा ना, तर भोपळा कसा दिला दादा?
तीस रुपये किलो.
तीस रुपये किलो. आणि बीटरूट आपलं यो चाळीस रुपये.
चाळीस रुपये.
तर मित्रांनो बघू शकता, आपल्याला इथं कसं अशा अर्धे उपवासाच्या भाज्या आणि अर्धे आपल्या नॉर्मल भाज्या इथं बघायला भेटतात आहे. तर बघू शकता. दादा, ही तोंडली कशी दिली आपण? तोंडली प पडवल आहे काय?
अस्सी रुपये किलो है परवर.
अच्छा.
टुल्ली इधर है, टुल्ली तो चौड़ी है.
आणि हे काय के शेंगा कशी दिल्या?
चालीस का अर्धा.
चाळीसला अर्धा. ओके. तर इथं मित्रांनो बघू शकता आपला. तर मित्रांनो, तुम्ही इथं वांगा बघू शकता, वांगाचं साईज बघू शकता तुम्ही कसलं मोठं आहे. दादा, यो कितीला दिला?
साठ रुपये किलो.
साठ रुपये किलो. तर कसली साईज आहे मित्रांनो बघू शकता. माझ्या हाताएवढा एक मोठा आहे, म्हणजे हातामध्ये पण मावत नाहीये. तर ही कशी दिली आपल्याला ही?
शंभर रुपये किलो.
शंभर रुपये किलो. तर बघू शकता दादाने शिमला शिमला कशी दिली?
शिमला चाळीसला अर्धा किलो.
चाळीसला अर्धा. आणि केली कशी दिली? कच्ची केली?
कच्ची केली पन्नास रुपये किलो.
अच्छा. इथं मित्रांनो बघू शकता, आपल्याला इथं खूप साऱ्या व्हरायटीच्या भाज्या बघायला भेटतं. तर दादा, हे आपल्याला एक कोथिंबीर कशी दिली?
पंधरा रुपये.
हा, पंधरा रुपये गड्डी.
पंधरा रुपये पंधरा.
तर मित्रांनो बघू शकता, आपल्याला चांगली अशी गड्डी भेटलेली इथं फ्रेश एकदम. इथं सगळ्या ताज्या ताज्या आपल्याला भाज्या बघायला भेटणार आहेत. बघू शकता कसली सुंदर आहे. काय म्हणजे असं ते माती बिती जास्त लागलेली काय काय नाही. आणि काय माठभाजी.
माठ भाजी नाही, मेथी आहे.
अच्छा, ही सॉरी मेथी, सॉरी सॉरी ही पण पंधरा रुपयाला आहे.
पंधरा रुपये. हा शापू पंधरा रुपये.
शेपू शेपू म्हणजे सगळं तुमच्या इथं पंधरा रुपयालाच भेटतो का? तर बघू शकता. दादा, तुमचा स्टॉल इकडेच असतो का तुमचा? तर मित्रांनो तुम्हाला पण असे भाज्या घ्यायच्या असेल तर तुम्ही पण इथं येऊ शकता. आणि शेपूची भाजीची बघा व्हरायटी किती दिली त्यांनी, खूप असे चांगले पंधरा रुपयामध्ये. तर बघू शकता किती सुंदर सुंदर असं आपल्याला काय ना काय असं बघायला भेटतं इथं भाज्या. बघू. तर दादा, आपल्याला लिंबू कसं दिलं हो?
हे वीस रुपयाला बारा आहे.
वीस रुपयाला बारा. तर मित्रांनो इथं बघू शकता, आपल्याला एवढं बिग साईजमध्ये आपल्याला भेटतंय वीस रुपयाला बारा लिंबू आपल्याला बघायला भेटतंय. दादा, तुमच्याकडे अजून हाय क्वालिटीचे म्हणजे जास्त रुपीजवाले आहेत.
मोठी आहे ना, वीस रुपयाला पाच आहे, सहा आहे.
आता हे बघू शकता इथं मित्रांनो, आपल्याला हे अजून थोडी बिग साईजमध्ये बघायला भेटतंय वीस रुपयाला. वीस रुपयाला किती? पाच.
पाच पाच.
अच्छा, वीस रुपयाला पाच. तुम्ही बघू शकता आपल्याला किती सुंदर असं आपल्याला बघायला भेटतंय, असं एकदम पिवला पिवला. तर तुम्ही पण इथं घ्यायला येऊ शकता. वीस रुपयाला आपल्याला ही साईज भेटेल आपल्याला वीस रुपयाला बारा. आणि आणि जर अजून मोठे पाहिजे असेल तर आपल्याला वीस रुपयाला पाच किंवा सहा आपल्याला भेटतील बघायला. तर येऊ शकता तुम्ही पण असं हे भाज्या घ्यायला.
तर मित्रांनो, जसं की तुम्हाला मी बोललेलो, आपल्याला म्हणजे आता श्रावणाच्या भाज्या इथं चालू होणार आहे. आता मी तुम्हाला दाखवतो आपल्या भाज्या इथं कशा भेटतात आणि किती किती प्राईसला भेटतात, जे आपण श्रावण सोमवारला खातो. मावशी, आपल्याला ही केवला कसा दिला?
हे दहा रुपयाच्या तीन,
दहा रुपयाचे तीन. आणि आपल्याला डेटीची कशी दिली?
हे चार.
हा, चार चार का किती? दहा रुपयाला, दहाला चार.
हा,
मित्रांनो बघू शकता आपल्याला डेटी भेटते. आणि केवलाची कशी दिली बोलले तुम्ही?
दहा रुपयाच्या तीन.
दहा रुपयाचे तीन. मग हे पण आपलं केवलंच आहे ना? तर मित्रांनो आता आपण इथं काकड्या बघू, इथं सगळीकडे आपल्याला काकड्या काकड्या बघायला भेटतात. तर दादा, काकड्या कशी दिल्या आपल्याला?
तीस रुपये किलो जातात, चाळीस रुपये तीसला किलो.
तीस रुपये, तीस रुपये किलो. अच्छा, तर तुम्ही बघू शकता आपल्याला म्हणजे असं चांगल्या भावामध्ये आणि साईज पण बघू शकता तुम्ही कसले मोठे आहेत आपल्या काकडी, खूप असं भारी आहे.
आता किती पाहिजे तुम्हाला?
तर दादा मस्तपैकी आपल्याला काकड्या दाखवणार आहेत. दादा, मावशीला आपण भाज्याचे असं रेट विचारू. तर मावशी, आपल्याला ही गोस एक पडवळ कशी दिली? चाळीसला किलो. आणि आपल्या दुधी चाळीसला किलो. आणि आपल्याला काकडी कशी दिली? आणि आपल्याला ते
पण चाळीस तो पन्नास
म्हणजे सगळे भाज्या आपल्या चाळीस रुपयाला किलो. आणि ही गोसाली पन्नासला. तर मावशी, मी तुम्हाला थोडासा प्रश्न विचारतो. तर मावशी, तुम्ही इथं म्हणजे भाजी कधीपासून विकताय इथं?
सत्तावीस वर्ष
सत्तावीस वर्षापासून. तर मित्रांनो बघू शकता आपली मावशी सत्तावीस वर्षापासून अशा भाज्या विकते, म्हणजे इथंच विकतो, इथंच बसा का तुम्ही? अच्छा, ओके. तर मा मित्रांनो तुम्ही इथं येऊ शकता, आपली मावशी इथंच बसलेली असते. तर तुम्ही पण मावशीकडे असं भाज्या घ्यायला घ्यायला येऊ शकता. आपल्याला ते दुधांची साईज पण आपल्याला किती मोठी बघायला भेटते.
हा पालक वीस रुपये.
पालक कसा दिला मावशी? वीस रुपये.
हा,
आणि आपल्याला लाल काय लाल माठ, लाल माठ वीस, लाल माठ वीसला.
लाल माठ. हा, ते देती दहा रुपयाला.
आणि हे काय सफेद डेटी आपल्या दहा रुपयाला डेटी.
हा, हे आलूची पानं वीसला पाच.
आणि आपला हे काय आपला आलूचे पानं वीसला पाच.
हा,
अच्छा, म्हणजे का ऑफर इफर आहे का नाही? <laughs> का
आणि हे हिरवा माठ
हिरवा माठ काय? तर हिरवा माठ कसं दिला आपल्याला?
वीस रुपये,
सगळं वीस रुपये. आणि तो काय आंबाडी दहा रुपये.
आंबाडी दहा रुपये. हा,
तर मावशी तुम्ही पण इथं असं तुम्हाला वा मला असं वाटतं तुम्ही पण असं वर्ष वर्षापासून बसलेले आहेत. किती वर्ष झाले तुम्हाला तुम्ही इथं?
मला तीस वर्ष धंद्याला.
म्हणजे तुमचा घरापासून धंदा आहे का तुम्ही स्वतः?
घरापासून घरापासून होता, आता ढोरा गाया शेतात घालतात, तर आता
सध्या बंद आहे सध्या.
बंद केला.
अच्छा, मग तरी पण तुम्हाला तर तीस वर्ष झाली.
हा,
आता मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता आपले मावशी इथंच बसलेले असतात, तर तुम्ही पण इथं त्या मावशींकडे भाज्या घ्यायला येऊ शकता. खूप अशा ताज्या ताज्या भाज्या आहेत, एक पण असं तुम्हाला बघायला भेटणार नाही का म्हणजे कालची भाजी वगैरे, सगळ्या ताज्या भाज्या बघायला भेटणार आहे मावशी. तर मावशी आपल्याला धन्यवाद ते आपण तुम्ही टाईम दिल्याबद्दल.
तरी मार्केटच्या माणसावर जाऊ. ये मला दे तू उद्या.
ते आपल्याला द्राक्ष बघायला भेटतात, लाल द्राक्ष. तर हे कसे दिले दादा?
द्राक्ष तीन सौ रुपये किलो, तीन सौ रुपये किलो,
किती? तीनशे रुपये किलो. ओ भाई साहब. तर मित्रांनो इथं बघू शकता तीनशे रुपये किलोला आपल्याला द्राक्ष बघायला भेटतात. हा थोडासा युनिक आहेत. तर आपल्याला सगळ्यात असा इंग्लिश याला बोलू शकता आपण काय ते ॲवाकोडा. तर आपल्याला नीट असं बोलता नाही तर थोडा ॲडजस्ट करा मित्रांनो. तर दादा एक कितने काय?
पचास
पच्चीस रुपये का एक? पचास पचास रुपये का? पचास सॉरी मित्रांनो, तर आपल्याला पन्नास रुपयाला एक असा ह्यो ॲवाकोडा ते बघायला भेटतंय. आणि दादा हे आपल्याला किवी कसं भेटतो आपल्याला?
किवी शंभर ने पाच.
शंभरला पाच. तर मित्रांनो बघू शकता आपल्याला शंभरला पाच इथं बघायला भेटतंय. और ये काय आहे?
चेरी है चेरी
चेरी. तर मित्रांनो बघू शकता आपल्याला चेरी बघायला भेटतं. चेरी कसं दिया? शंभर रुपयाला डब्बा. अच्छा, ओके, thank you. तर मित्रांनो आपल्याला या भाजी मार्केटमध्ये आपल्याला खूप सारे फळं पण बघायला भेटतात. आता मी तुम्हाला दाखवतो फळांची प्राईस वगैरे कशी काय ते. तर मित्रांनो आपल्याला या साईडला खूप असं फळं वगैरे भेटा बघायला भेटतात. तर दादा आपल्याला यो काय त्याला सीताफळ कसं भेटलं?
सीताफळ दीडशे रुपये किलो आहे भाऊ.
दीडशे रुपये किलो. हा, दीडशे रुपये किलो.
आपला ॲवाकडो एक ऐंशीला दोन दीडशेला विकतात.
ॲव्होकॅडो कसं दिला? एक ऐंशीला दोन, दोन दोनशेला, दीडशेला.
दीडशेला दीडशेला दोन हा ऑफर.
अच्छा, तर आपल्याला यो जो मी आता मगाशी पण एक स्टॉलमध्ये बघून आलो त्याची प्राईस किती आहे?
हे शंभर रुपये पाव विकतं, स्पोर्ट माल आहे.
हां, तर तर कितीला बोलला तू?
हा, हे बाहेरचे येतं सगळं. याचं नाव द्राक्ष आहे, एक नंबर लागतं खायला बघ.
किती प्राईस किती याची?
हे प्राइस आहे शंभर रुपये पाव आहे, चारशे रुपये किलो विकतं.
चारशे रुपये किलो. ओ, तर आपल्याला इथं बघायला भेटतं आपल्याला सफरचंद. सफरचंद कसे दिले?
हे बघ, हे आपला काश्मीरवरून आलाय, शिमला.
काश्मीरवरनं, शिमला, शिमलावरनं आला.
हा शिमला, दोनशे रुपये किलो आहे.
मग कसं प्राईस आहे? दोनशे रुपये किलो. आणि आपण इथं बघू शकता मित्रांनो आपल्याला मस्त एवढा मोठ्या साईजमध्ये आपल्याला पेरू बघायला भेटत आहेत. अरे सॉरी, तर दादा आपल्याला पेरू कसं दिलं हो?
पेरू शंभर रुपये किलो विकता भाऊ.
शंभर रुपये किलो. तर तुम्ही बघू शकता साईज बघा मित्रांनो याची कसलं आणि सुंदर.
हे सगळे जम्बू पेरू आहे.
जम्बू जम्बो सॉरी सर.
हा जम्बू जम्बू.
आणि हे तुम्ही काय बोललेले याचा काय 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 प्लम.
आलू बुखारा बोललेला भाऊ. प्लम प्लम प्लम.
तर बघू शकता ते याची प्राइस किती?
हा आलू बुखारा बोलतात, प्लम म्हणतात, सगळे म्हणतात याला. खायला लई भारी लागतं. पन्नास पाव विकतात, शंभरला अर्धा किलो.
शंभरला अर्धा किलो. आणि आपण जसं का माहिती आहे ड्रॅगन फ्रूट आपल्याला बघायला भेटत, कसं दिला?
आणि आपलं ते इंडियन ड्रॅगन आहे. हे ऐंशी रुपयाला एक, दीडशेला दोन.
ऐंशी रुपयाला एक, दीडशे रुपयाला दोन. आणि आपण आणि किवी, किवीचा आता सगळ्या ट्रेंडला चालला आहे, तुम्ही बघू शकता दादा आपल्याला
आहे बघ किवी. हे सगळं लई भारी माल आहे, जेस परीचा.
कितीला?
हे शंभर रुपये, मात्र शंभर.
शंभर रुपयाला चार.
शंभर रुपयाला चार आणि एक बॉक्स.
ओके. तर दादा आपल्याला ही फ्लावर कसं दिला आपल्याला?
फ्लावर एक किलो पन्नास दादा.
एक किलो पन्नासला.
हा,
तर मित्रांनो बघू शकता आपल्याला फ्लावर असं एकदम ताजा ताजा बघायला भेटतंय, एकदम असं एकदम चांगला माल आणला दादा. दादा तुम्ही कुठून आणता भाज्या?
भाज्या मी वाशीवरनं आणतो.
वाशीवरनं. म्हणजे तुम्ही डायरेक्ट बल्कमध्ये भाज्या आणता मस्त एकदम फ्रेश, म्हणजे रोजच्या ताज्या ताज्या भाज्या.
हा,
तर मित्रांनो तो बघू शकता तुम्ही पण इथे घ्यायला येऊ शकता.
दररोज.
दादाचा स्टॉल बघू शकता, इकडेच असतो. आणि आपल्याला ही शेकड्याची शेंग कशी भेटली?
सेंग तीसला अर्धा.
तीसला अर्धा.
सगळं स्वस्त भाज्या आपल्या डिस्काउंटमध्ये.
अच्छा, ओके ओके. आणि आपल्या दादा एक कोबी कशी दिली आपल्याला?
किलो चाळीस रुपये.
एक किलो चाळीसला.
चाळीस रुपये किलो.
तर मित्रांनो इथं बघू शकता आपल्याला चांगली अशी भाजी बघायला भेटते, जी क्वालिटी चांगली आहे. तर बघू शकता हा आपला इकडं स्टॉल आहे, तर तुम्ही पण इथं घ्यायला येऊ शकता. तर मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटली की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर असे असे कंटेंट मी तुम्हाला घेतच जाईल. तर तुम्हाला मस्तपैकी तुम्ही पण इथं येऊ शकता, भाजी बिजी घेऊ शकता. आणि आता कसं श्रावण आहे, तर श्रावणामध्ये भाजी पण आपल्या इथं स्वस्त आणि मस्त एकदम क्वालिटी फ्रेश भेटेल आपल्याला. तर मित्रांनो चॅनलमध्ये नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तर बाय बाय.